आपण पाहत आहात Satyadarshan News. प्रभाग क्रमांक दोन येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महायात्रा व श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या मूर्ती प्रतिष्ठान सोहळ्यानिमित्त नमो चषकच्या वतीने प्रभाग क्रमांक दोन मध्ये नमो चषक भव्य रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये नागरिकांनी भाग घेतला होता. आमदार विजयकुमार देशमुख मालक, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहराध्यक्ष किरण देशमुख यांच्या नेतृत्वाखाली या रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुस्लिम समाजातील काही नागरिकांनीही सहभाग नोंदवून हिंदू मुस्लिम ऐक्याचे दर्शन घडवले. मित्रनगर येथील सानिया नदाफ या युवतीने रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेत शंकर आणि पार्वतीचे चित्र काढून सर्वांकडूनच शुभेच्छा मिळवल्या. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी या युवतीचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. यावेळी सोमनाथ रंगबल्ले, माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड, विमल खन्ना यांच्यासह प्रभागातील नागरिक उपस्थित होते. Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.